आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर हिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये म्हणतायत, मधले काही दिवस कोणतीही पोस्ट करायच्या मनस्थितीमध्ये नव्हते, त्यामुळे उशिराने डकवते. आशुतोषचं जाणं अनेकांना आवडलं नाही. कसं आवडेल? आयुष्यात घडणाऱ्या अप्रिय घटना आवडत नाहीच आपल्याला, पण स्वीकाराव्या लागतात. तसंच आशुतोषचं जाणं आपल्याला स्वीकारावं लागेल. गेले अनेक दिवस दुखवट्याचे सीन करते, 12-13 तास सलग काही दिवस रडतीये. अभिनय अभिनय म्हटलं तरी तुमच्यात एक भाग तुम्ही ओततात, काही पणाला लावतात, तेव्हाच तो खरा वाटतो. काही दिवस प्रचंड थकवणारे होते, इतके की त्याचा काही प्रमाण नव्हतं. तब्येतीवरही परिणाम झाले. डेली सोपमध्ये भावनिक व्यवस्थापना करण्यासाठी बऱ्याचदा वेळ मिळत नाही आणि त्याचे परिणामही दिसून येतात. अरुंधती आशुतोषला मिस करतेय, तशीच तुम्हा सगळ्यांनाही ओमकारची तितकीच आठवण येणार. ओमकार आपल्या फालतूपासून गंभीर विषयांच्या गप्पा, 90sची गाणी मोठमोठ्याने गाणं, विषय कुठलाही असो त्यातलं तुला सखोल माहिती असणं आणि आजूबाजूचं वातावरण हसत खेळत ठेवणं ची कसब त्याच्यामध्ये चांगलीच आहे आणि ती नेहमीच मिस होते. पुढे परत काम करूच, पण हा प्रवास कायम स्मरणात राहील. आई कुठे काय करते आता नवीन वेळेत प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. त्यामुळे तुम्हाला अरुंधतीची ही खास पोस्ट आशुतोषसाठीची कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.